सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
फारसा गाजावाजा न करता अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने प्रचार सुरू असलेल्या प्रभाग क्रमांक 18 मधील भाजपाच्या उमेदवारांनी भव्य दिव्य रॅली विरोधकांना धडकी भरवणारी ठरली आहे. रॅलीत महिला, पुरुष, तरुण अशा सगळ्याच वयोगटातील लक्षणीय सहभाग चर्चेचा विषय ठरला. माजी नगरसेवक विशाल संगमनेरे, माजी नगरसेवक शरद मोरे सर या अनुभवी उमेदवारांसह ज्योती अरुण माळवे आणि सुशीला बाजीराव बोराडे या दोन नवीन उमेदवारांना भाजपने संधी दिली आहे. सुरुवातीपासूनच या पॅनलच्या वतीने नियोजनबद्ध प्रचार केला जातोय. आज दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजता काढण्यात आलेली रॅली तर अभूतपूर्व ठरली आहे. पंचक गावात ग्रामदैवता मारुती मंदिरात श्रीफळ वाढून भव्य रॅलीला सुरुवात करण्यात आली. रॅलीत स्वयंस्फूर्तीने सहभागी झालेल्या नागरिकांची संख्या लक्षणीय होती. रॅलीचे विराट स्वरूप पाहून जणू विजय रॅली भासावी असे चित्र दिसून आले. त्यामुळे विरोधकांनाही नक्कीच धडकी भरली आहे. पंचक गावातून शनी मंदिर, भाजी मार्केट, राजराजेश्वरी चौक, अमृत गार्डन, वसंत विहार, श्रीकृष्ण मंदिर, स्वामी समर्थ केंद्र, गणेश नगर असा परिसर पिंजून काढलाय. नंतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक येथे आमदार राहुल ढिकले यांच्या उपस्थितीत चौक सभा घेण्यात आली. त्यानंतर रॅलीचा समारोप करण्यात आला. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
भारताचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई modi, त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या nashikचे पालकमंत्री सन्माननीय गिरीश भाऊ महाजन, त्याचप्रमाणे आपल्या पूर्व मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय राहुल भाऊ ढिकले, त्याचप्रमाणे माजी आमदार सन्माननीय बाळासाहेब सानप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या संकल्पनेतील विकसित भारत घडवण्यासाठी होऊ घातलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये nashik महानगरपालिकेमधून प्रभाग क्रमांक 18मधून आम्ही विशाल अण्णा संगमनेरे, माझ्या मातोश्री आमच्या वहिनी सुशीलाताई बोराडे, त्याचप्रमाणे आमच्या भगिनी ज्योतिताई माळवे, आम्ही प्रभाग क्रमांक 18 अ मधून भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून आज आमच्या प्रचाराचा या ठिकाणी आमच्या पंचक गावाचे ग्रामदैवत हनुमान मंदिरातून हनुमानाला साकडे घालून या ठिकाणी नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करत आहोत. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी modi, त्याचप्रमाणे देवेंद्रजी फडणवीस यांनी दिलेला विकासाचा नारा, त्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आपल्या प्रभाग क्रमांक 18मधील अनेक विकासात्मक कामं यापूर्वी आम्ही मागील पंचवार्षिकमध्ये केलेले आहे आणि त्या जोरावर जनतेने आम्हाला पुन्हा एकदा या निवडणुकीला सामोरे जाण्याची संधी दिलेली आहे आणि नक्कीच आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. विकासाच्या मुद्द्यावर सर्व जनतेने आम्हाला या ठिकाणी येत्या 15 जानेवारीला भरभरून मतदान करावं असं मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो आणि सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने आमच्या पाठीमागे उभं राहावं अशी मी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो. जय हिंद, जय भारत.
सर्व प्रभाग 18 मधील मतदार बंधू भगिनींनो, या जवळजवळ 5 वर्षाच्या गॅपनंतर मध्ये इलेक्शन झाल्याने त्यामुळं nashik शहराचा विकास हा खुंटलेला होता आणि आता नव्याने प्रभाग 18 मध्ये भाजप पुरस्कृत हे चारही उमेदवार आपल्या प्रभागातून उभे, तर मी सर्वांना विनंती करतो की त्यांना भरभरून मतांनी विजयी करा आणि आपल्या परिसराचा आणि आपल्या प्रभागाचा विकास करण्यासाठी ते कटबद्ध राहतील अशी मला आशा आहे आणि मला सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आपण त्यांना भरभरून मतदान त्यांच्या पारड्यात पाडा एवढीच मी विनंती करतो.
सर्व मतदार बंधू भगिनींना माझी एक नम्र विनंती आहे. सर्व उमेदवार आमचेच आहेत, परंतु जे कामामध्ये तल्लीन असतात यांचं काही आपल्याला अनुभव आलेला आहे. जे पूर्वी यांनी काही जे आले होते निवडून त्यांनी जे काही केलेले कामं ते लक्षात घेता असे जे कामाचे जे उमेदवार असतील ते मतदारांनी त्यांना भरभरून मतं द्यावा आणि आमच्या गावाची शान वाढवावा एवढंच मी बोलेल, जास्त बोलणार नाही, कारण मला जास्त बोलण्याची सवय आहे, परंतु काही ठिकाणी मी बोलत कमी बोलतो. आता पहिले नारळ यांचं मी फोडलेलं आहे आणि आता मला दुसऱ्याने चान्स मिळाला आहे. मी म्हटलं आता कोणाकडूनही नारळ फोडा, पण आज आहे सोमवार, नारळ आम्ही वाहणार आहे मारुतीला.
15 जानेवारीला nashik महानगरपालिकेच्या ज्या सार्वत्रिक निवडणुका होत आहे त्यानिमित्ताने प्रभाग क्रमांक 18 मधील भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ आज झालेला आहे. पंचक येथील गावाचे देवस्थान मारुतीरायाच्या चरणी श्रीफळ अर्पण करून सगळ्या उमेदवारांनी आज आशीर्वाद घेतलेला आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक 18 मधून भारतीय जनता पार्टी या पक्षाचे अ या गटातील मागासवर्गीय गटातील उमेदवार शरद मोरे सर, ब गटातून आमच्या माळवेताई, क गटामधून सर्वसाधारण महिला गटातून बोराडेताई आणि ड गटातून विशाल अण्णा संगमनेरे हे उमेदवारी करत आहे. आज या चारही उमेदवारांनी गावच्या मारुतीरायाचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी सगळ्या गावातील ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद घेऊन, शुभेच्छा घेऊन आज प्रचाराला सुरुवात केलेला आहे आणि परिसरातील नागरिकांच्या वतीने उत्स्फूर्त प्रतिसाद या वेळेला बघायला मिळतोय. सगळ्यांनी एकत्रित येऊन या उमेदवारांच्या पाठीमागे राहू असे आबालवृद्ध या ठिकाणी आपल्याला उपस्थित दिसत आहे. मी देखील या सगळ्या उमेदवारांना भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी 2025-26 या वर्षातील महानगरपालिका निवडणुका होऊ घातल्या आहे आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा शुभारंभ पंचक गावातील ग्रामदैवत श्री हनुमंतराया यांच्या चरणी श्रीफळ वाहून या ठिकाणी आज या प्रचाराला सुरुवात होत आहे. तरी माझी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती आहे की या ठिकाणी आपल्या ह्या भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार या ठिकाणी आत्ताच मग अजित भाऊंनी सगळ्यांची नावं सांगितलेले, या चारही उमेदवारांना भरभरून मतं देऊन 15 तारखेला सर्वांनी आपलं अनमोल मत या ठिकाणी देऊन या चारही उमेदवारांना कमळ या निशाणीवर मतदान करून सर्वांनी यांना विजय करावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.